शिवराय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आपल्या पक्षाचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे,
एकच नाही, लगेच लावता येणार, तसं लावता येणार नाही.
आपल्या सर्वांचे माजी स्नेही, माजी आमदार आणि भावी आमदार श्रीयुत रुपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख कुंदन पाटील आणि ज्यांचा पक्षप्रवेश आज या ठिकाणी होतोय ते भारतीय जनता पार्टीचे या मतदारसंघाचे निवडणूक प्रयोग प्रमुख श्री दशरथ पाटील मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनींनो आणि सहकारी मित्रांनो, ठीक आहे, भाषण करण्याची जागा नाही याची मला पूर्णपणे जाणीव आहे, परंतु तुमचं स्वागत करावं, शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेचा नेता म्हणून तुमच्या सर्वांचं स्वागत करावं याकरता म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. आज स्वागताकरता पात्र तुम्ही एवढ्या करता आहात की आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी भले ती चोरी करून असेल, ती गद्दारी करून असेल, विश्वासघात करून असेल, परंतु आज मुख्यमंत्रीपदी जी व्यक्ती बसलेली आहे त्या व्यक्तीच्या जिल्ह्यामधून एवढ्या हजारोंच्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उद्धव साहेबांच्या पक्षामध्ये येत आहे. याकरता म्हणून मी तुमचं स्वागत करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. खर तर आज भारतीय जनता पार्टीनं जवळजवळ निवडून आलेली सगळी माणसं सगळ्या पक्षातली थोडाथोडीचं राजकारण सुरू केलेलं आहे. मी धन्यवाद देतो दशरथ पाटलांना की हा संदेश सगळीकडे गेला पाहिजे. शिवसेना पन्नास वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी इतकंच कशाला, तर प्रत्यक्षपणे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीचा हातात हात घेण्यापूर्वी या भारतीय जनता पार्टीची काय अवस्था होती याचा विचार तुम्ही करा. आणि त्या कालखंडापासून भारतीय जनता पार्टीची प्रामाणिक मंडळी जी विचारानं, जी निष्ठेनं, जी ध्येयानं आणि जी तत्वानं भारावलेली होती ती मंडळी कधी ना कधीतरी आमचा एक ना एक दिवस उजाडेल याकरता म्हणून दिवस रात्र भारतीय जनता भारतीय जनता पार्टीला हे सगळे मदत करत.
हे सगळे मदत करत होते. परंतु दोन हजार चौदा साली देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि ज्या लोकांनी प्रामाणिकपणे काम केलं, ज्या लोकांनी आपल्या पक्षाचा माणूस कधीतरी मोठा होईल हे स्वप्न बघितलं बघितलं ते मात्र आज कोपऱ्यामध्ये पडले.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
म्हणून पन्नास वर्ष ज्यांनी तपश्चर्या करून या देशावर सत्ता शिवसेनेच्या साथीने आणली, ते भारत ते भारतीय जनता पार्टीचे लोक आज एका कोपऱ्यामध्ये मान खाली घालून बसलेले असतात. त्यांना मान नाही, त्यांना सन्मान नाही, त्यांची कोणाला आठवण नाही. आणि असे अनेक भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचे लोक व्यथित झालेले आहेत. त्यातलाच एक सहकारी दशरथ पाटील आज माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली
शिवसेना
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतोय. मी दशरथ पाटलांना एवढंच सांगेन की निष्ठेनं राहा, प्रेमानं राहा, रुपेश म्हात्रेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा.
हात वर करा थोडा.
उद्या तुमचा भविष्य काळ उज्ज्वल आहे. एवढ्याच शुभेच्छा देतो आपल्या सर्व घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
या या ताई, या ताई, या. जरा तुम्ही जागा करून द्या.
हो ताई, वाकू नका. या, असे या पुढे.
हात थोडा वर घ्या ताई, हात वर घ्या थोडा. हा बस, कॅमेरे लांब आहेत ना.
छत्रपती शिवाजी महाराज की.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?
तुम्हीच बोला, मला काय आणखी बोलायची आवश्यकता नाही.
वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपा आशीर्वादाने आणि सन्माननीय पक्ष प्रमुख
थोडस.
महाराष्ट्र राज्याचे मी माजी म्हणणारच नाही, तर अगदी जनमानसातल्या प्रत्येकाच्या हृदयात असलेले सन्माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्याचं काम जे कोणी करत असेल ते आमचे युवा नेतृत्व आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पक्षाचे भिवंडी ग्रामीण विधानसभेचे निवडणूक प्रमुख, त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि मागील विधानसभेमध्ये ज्यांचा अगदी कमी मतांनी पराभव झाला असे सन्माननीय दशरथजी पाटील, त्याचप्रमाणे इतर जिल्हा परिषद सदस्य वज्रेश्वरी गणेशपुरी तिथले सन्माननीय चेअरमन, त्याचप्रमाणे अनेक सरपंच, उपसरपंच आणि शेकडो बूथ प्रमुखांच्या सोबत आज माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे. तर ठाणे जिल्हा हा खरं तर गद्दारीचा केंद्रबिंदू मानला जातोय, परंतु आजही ठाणे जिल्हा सन्माननीय बाळासाहेबांच्या विचाराने आणि आपल्या आदेशाने चालतोय. ते आज या भिवंडी तालुका असेल, भिवंडी शहर असेल, शहापूर असेल, मुरबाड असेल, संपूर्ण ठाणे ग्रामीण मधून आज देखील शेकडोच्या संख्येने लोक प्रवेशासाठी या ठिकाणी येत आहेत. आणि हा जिल्हा जो आहे हा जिल्हा आमचा स्थानिक भूमिपुत्रांचा आणि आपल्या नेहमी सोबत राहील अशा प्रकारचा जिल्हा आहे. साहेब दशरथ पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी निश्चितपणे आपल्या सोबत पक्ष बांधणीसाठी आणि येणाऱ्या सर्व निवडणुकांसाठी चांगल्या प्रकारचं काम करून त्या ठिकाणी आपला हात बळकट करण्याचं काम करतील एवढं मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचा प्रवेश करून आपण त्यांना स्वीकारल्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गुरुजी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हातून आज आपण सगळ्यांचा पक्षप्रवेश होतोय आणि साहेबांच्या वतीने तो पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. मी फक्त एकच गोष्ट या ठिकाणी सांगेन, साहेब मी मूळचा शिवसैनिकच होतो आणि पुन्हा मी माझ्या स्वगृही परततोय निष्ठेने आणि बाळासाहेबांचे आशीर्वाद कुठेतरी मनामध्ये आहेत ते असेच माझ्या पाठीमागे असू द्या, एवढंच यावरती सांगेल. आणि अतिशय निष्ठेने या पडत्या काळामध्ये आम्ही सगळेही तरुण मुलं इथे दिसतात, तुम्हाला साथ देण्यासाठी म्हणून इथे आलेलो आहोत आणि ही साथ अखंड सदैव तुमच्या सोबत आम्ही येऊ, इतकंच या प्रसंगी सगळे धन्यवाद.
तुमच्या सर्वांचं मातोश्रीमध्ये आणि शिवसेनेमध्ये स्वागत. दशरथजी, आता तुम्ही जे बोललात ते महत्वाचं आहे की पडत्या काळामध्ये, पण काळ पडता असतो तेव्हा भविष्यकाळ चढता असतो.
सुवर्ण काल आहे आता. आता सुवर्ण काल आहे.
म्हणजे पडलेला असतो, आपण तर पडलेलो नाहीच आहोत. आपल्या गद्दारी केली गेलेली आहे. तो चढतो आणि जो चढलेला असतो तो पडत असतो. त्याच्यामुळे जो चढलाय तो पडणार आणि त्याला पाडणारच, या निश्चयाने तुम्ही आलेला आहात.
उद्धव साहब आगे बढ़ो.
मी मी गेले काही दिवस आता राज्यामध्ये कुटुंब संवादाला सुरुवात केलेली आहे. कोकण किनारपट्टी झाली, आता मराठवाड्यात जाईल. असं करत करत संपूर्ण महाराष्ट्रात मी फिरणार. एक चित्र नक्की बघतोय की महाराष्ट्रामध्ये ह्या चोरबाजाराच्या विरुद्ध आणि गद्दारांच्या विरुद्ध नुसता असंतोष नाही तर भयंकर चीड आहे, भयंकर संताप आहे. आणि एका गोष्टीचं मला समाधान आहे की दशरथजी, तुम्ही भारतीय जनता पक्षातून आलात. मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय की आता जे काय चाललेलं आहे गुंडागर्दी आणि फोडाफोडी, तुम्ही जे काय तुमचं आयुष्य खर्ची घातलं ते यासाठी केला होता, अट्टाहास म्हणून घातलं होतं का? की तुम्ही अं, सगळं काय घरदार कुटुंब त्याच्यावरती निखारे ठेवून पक्षवाढीसाठी मेहनत केली आणि पक्ष वाढवल्यानंतर तुम्हाला केवळ सतरंजा उचलायला लावून तुमच्या डोक्यावरती हे जे उपरे बाजार गुंडे बसवले जात आहेत हे तुम्हाला मान्य आहे का?
नाही.
हे तुमचं हिंदुत्व, हे जे भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व आहे भाडोत्री, हे भाडोत्री हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का? कारण कालच राष्ट्रवादीच्या बाबतीत निवडणूक आयोगाने निकाल दिला, तो तसा द्यायला पाहिजेच होता आणि तसा नसता दिला तर सुप्रीम कोर्टाने जो हातोडा आपल्या निकालाच्या वेळेला ते मारतील अशी मला खात्री आहे, तो आत्ताच त्यांनी मारला असता. एकदा चोराला म्हणजे चोरच न्यायाधीश झाला अशी एक मी कुठेतरी बातमी वाचली आहे. चोरच न्यायाधीश झाला आणि त्या चोराने त्या काळामध्ये अनेक चोरांना सोडून दिलं. पण हे ही खरी गोष्ट आज मी कुठेतरी वाचली, चोरच न्यायाधीश झाला. भास्कर हे मस्करी नाही करत, चॅनलवाल्यांना वगैरे हे असेल, माझ्या मनातली गोष्ट नाहीये की त्यांनी खोटी कागदपत्र तयार करून तो न्यायाधीश झाला. न्यायाधीश झाल्यानंतर त्यांनी अनेक चोरांना सोडून दिलं आणि नंतर सगळे काही कोर्ट सुट्टीवरती होतं आणि या सुट्टी काळामध्ये जज झाला आणि नंतर कळलं की अरे झालं कसं, मग त्याला बोलवलं, मग त्यांनी कबुली दिली की मी चोरांना सोडलं, त्यांनी काय थातुमातू चोऱ्या केल्या सोडल्या, पण त्यांनी बलात्कार, दरोडे, खून बिन केलं तर अशाला मी सोडलं नाही. निदान तेवढी तरी एक नैतिकता त्या चोरात होती. आता एवढी सुद्धा नैतिकता या भारतीय जनता पक्षात राहिलेली नाहीये. दिवसा ढवळ्या सगळं काय चाललंय.
आणि ही कीड जी आहे ती आपल्या देशामध्ये तर इतर प्रादेशिक पक्ष इतर प्रदेशात मारतीलच, राजकारणात हरवतीलच, पण महाराष्ट्रामध्ये ही कीड मारण्याचं काम हे आपल्याला करावं लागेल. आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आलात, तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि धन्यवाद तर देतोच. पण भविष्य काळामध्ये तुम्हाला कधीही शिवसेनेत, आता तुम्ही म्हणालात की शिवसेनेत होता, तिकडे गेलात, परत आलात, तुम्हाला कोणालाही शिवसेनेत आल्याचा पश्चाताप होणार नाही ही ग्वाही देतो, खात्री देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.